नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगली लोकसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीत संघर्ष. विश्वजित कदम आणि संजय राऊत यांच्या आपापल्या पक्षासाठी दावा. मिरजेत 19 कोटींची व्हेल माशाची उलटी जप्त, तिघांना अटक. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. वंचितला महाविकास आघाडीत प्रवेश मिळण्याची शक्यता नाही, रामदास आठवले यांची टोलेबाजी. प्रकाश आंबेडकर विरोधात असले तरी मोदीसोबतच राहणार असल्याचे केले स्पष्ट.